विधानसभा निवडणुकांची चौकशी करा, कोल्हापुरात आम्ही भारतीय संघटनेच्या वतीनं आंदोलन. विधानसभा निवडणुकीची चौकशी करावी या मागणीसाठी कोल्हापुरात आम्ही भारतीय या संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि कोल्हापुरातल्या पापाची तिकटी इथे असणाऱ्या राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर जोरदार घोषणाबाजी करत आंदोलनाला सुरुवात झाली आहे. विधानसभा निवडणुकीची चौकशी झालीच पाहिजे, संविधान पायदळी तुडवणाऱ्या सरकारचा धिक्कार असो, बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्याच पाहिजेत अशा घोषणांनी आज संपूर्ण परिसर दणाणून सोडला आहे. आणि या आंदोलनात कोल्हापूर जिल्ह्यातील विविध सामाजिक संघटना, राजकीय पक्ष मोठ्या संख्येनं सहभागी झाले आहेत. ई व्ही एम विरोधात मोठे जन आंदोलन उभं केलं जाईल असं आंदोलकांनी म्हटलं आहे.
आता झालेल्या निवडणुकांमध्ये जे काही ई व्ही एमचे घोटाळे झालेत ते घोटाळ्याची चौकशी या सरकारने केलेली नाही. शंभर ठिकाणचे पुरावे ऑलरेडी कोर्टात सादर केलेत, निवडणूक आयोगाकडे सादर केलेत, तरी सुद्धा ही लोक चौकशी करत नाहीत. म्हणून आमचा ई व्ही एमला विरोध आहे. आणि पुढच्या सर्व निवडणुका, जिल्हा परिषद, कॉर्पोरेशन या सगळ्याच निवडणुका बॅलेट पेपरवर व्हाव्यात या मागणीसाठी आम्ही इथं बसलेलो आहोत. सर्वसामान्य जनतेची सुद्धा हीच भावना आहे आणि त्याच भावना पुढे सरकवण्यासाठी आम्ही इथं बसलेलो आहे.
लोकसभेचा निकाल तुम्ही चांगल्या पद्धतीने स्वीकारला, मग विधानसभेला अपयश आल्यानंतरच अशा पद्धतीने आंदोलन होते का?
कारण त्यामध्ये पुरावे आलेत, शंभरभर पुरावे आलेत. मी सांगते ना, बूथच्या बूथ बीड जिल्ह्यामध्ये कॅप्चर केलेत, धमक्या देऊन बिहारसारखी गुंडगिरी करून तुम्ही मतदानाला आलेल्या लोकांना बाहेर पाठवलं, हुसकावून लावलं, आपली लोक तेवढे आत घेतले, एकटा उमेदवार आत जातो, तो सगळा मॅनेज करतो. ही कुठली आली लोकशाही? लोकशाही पद्धतीने जर निवडणुका घ्यायच्या नसतील तर घेऊच नका, राजे म्हणून घोषित करा स्वतःला. कसली लोकशाही ही? जनतेसाठी निवडणुका असतात, राज्यकर्त्यांसाठी नाही. जनतेसाठी, जनतेच्या मताप्रमाणे त्या झाल्या पाहिजेत, म्हणून आम्ही बॅलेट पेपरची मागणी करत आहोत.
न्याय मिळाला नाही तर पुढची भूमिका काय असणार?
नाही, जन आंदोलनातनच आम्ही न्याय मिळवून घेणार आहे. परत आम्ही सुप्रीम कोर्टाकडे जातोय, पण सुप्रीम कोर्ट आणि कोर्ट याच्यावर आता संशयास्पद निर्माण झालेला आहे आणि त्यामुळं जन आंदोलन हाच शेवटचा मार्ग आहे असं आमचं मत आहे. आणि जसं आणीबाणीच्या विरोधात आम्ही न्याय मिळवून घेतला, तसंच यात सुद्धा या नवीन आणीबाणी जी आलेली आहे याच्या विरोधात आम्ही न्याय मिळवून घेऊ.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.